रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येणाऱ्या 24 तारखेला म्हणजे 24 जुलैला आहे गुरुपुष्यामृत योग. अतिशय उत्तम योग या दिवशी आलेला आहे. दीप अमावस्या सुद्धा आहे, आषाढी अमावस्या जिला आपण म्हणतो. या दिवशी आपण दीपपूजन सुद्धा करणार आहोत आणि दुपारी 4:44 गुरुपुष्यामृत योगाला सुरुवात होणार आहे. तर या दिवशी आपण जर कोणतीही गोष्ट केली, म्हणजे कोणती म्हणजे कोणती, तर भगवंताला समर्पित अशी कोणतीही सेवा जर आपण या दिवशी केली तर अतिशय पुण्य लाभ आपल्या पदरामध्ये पडणार आहे. तर या गुरुपुष्यामृत योगावर काही सेवा आपल्याला करावायच्या आहेत. दीपपूजन असल्यामुळे त्या सेवा सुद्धा आपण करणारच आहोत. तर त्याबरोबर गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला सुद्धा महालक्ष्मी मातेला आणि भगवान विष्णूला प्रसन्न करायचे असेल तर आपण काही सेवा करायच्या आहेत. गुरुपुष्यामृत कशाला म्हटलं जातं? ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग निर्माण होत असतो. तर अतिशय उत्तम आणि सुंदर योग या दिवशी आलेला आहे. अतिशय महान योग म्हणायला काही हरकत नाही. अमावस्या पण आहे आणि गुरुवार पण आहे आणि गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. तर या दिवशी आपण काही सेवा करून देवाची कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. अतिशय महत्त्वाचं म्हणजे या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करण्यात येते. तर अतिशय सुंदर, दिव्य आणि शक्तिशाली मंत्र मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात पहिलं गुरुवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? सर्वात अगोदर जेव्हा आपण स्नान करतो त्या स्नानाच्या पाण्यामध्ये म्हणजेच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अगदी दिवसाच्या सुरुवातीपासूनच आपल्याला सगळ्या सेवा करावयाच्या आहेत. तर त्या सेवा मी थोडक्यात सांगते. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गुलाबाचं जर अत्तर तुमच्याकडे असेल तर ते मिक्स करायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि त्याने आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर घराची स्वच्छता झाल्यानंतर सर्व घरामध्ये गोमूत्र आणि हळद मिसळून आपल्याला काय करायचंय, सर्व आपल्या घरामध्ये जेवढ्या रूमा असतील तेवढ्या रूमांमध्ये थोडं थोडं ते गोमूत्र आणि हळद मिक्स केलेलं जे पाणी आहे ते शिंपडायचं आहे. म्हणजेच आपल्या चारी कोपऱ्याला जरी टाकलं एका एका रूमच्या तरी सुद्धा चालेल. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजामध्ये आपण दर गुरुवारी हळदीचं लेपन करतच असतो, तर याही गुरुवारी आपल्याला करायचंच आहे. पण यामध्ये विशेष काही पदार्थ आपल्याला मिक्स करायचे आहेत. प्रत्येक गुरुवारी आपण जे हळदीचं लेपन करतो त्यामध्ये गोमूत्र आणि हळद मिक्स करतो, तर या गुरुवारी आपल्याला त्यामध्ये थोडंसं केसर सुद्धा मिक्स करायचं आहे. यानंतर तुमच्याकडे जर गुलाबाचं अत्तर असेल तर गुलाबाचं अत्तर यामध्ये मिक्स करू शकता. आपल्या घरामध्ये जे गंगाजल असतं ते सुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्याने आपल्याला हळद, गोमूत्र गंगाजल आणि अत्तर या चार वस्तूंनी काय करायचंय तर आपल्याला उंबरठ्यामध्ये हळदीचं लेपन करावायचं आहे. त्यानंतर किचनमध्ये स्वच्छता झाल्यानंतर किचनमध्ये सुद्धा तुपाने आणि हळदीने आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे. मुख्य दरवाजावर सुद्धा तुम्ही कुंकवाने स्वस्तिक बनवू शकता. यानंतर पूजेला आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हा देवघरातल्या सगळ्या देवतांची पूजा झाल्यानंतर काही सेवा, अगदी विशेष सेवा करावायच्या आहे. ती म्हणजे सर्वात अशी या दिवशी आपल्याला देवाला सुद्धा हळदीनेच स्नान घालायचं आहे. म्हणजे काय, आपण जे पाणी गरम करतो देवांना स्नान घालण्यासाठी त्यामध्ये सुद्धा चुटकीभर हळद आपल्याला टाकायची आहे. ही सेवा झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर, दिवा वगैरे लावल्यानंतर, धूप दीप अगरबत्ती सगळं काही झाल्यानंतर, आता आपण पूजा झाल्यानंतर नैवेद्य सुद्धा ठेवत असतो. तर अगोदर नैवेद्य ठेवायचा नाही, दिवा लावायचा, त्यानंतर धूप दीप ओवाळायचा आहे देवाला आणि आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तुमचा जे नित्यनेमाचा जो विषय आहे, नित्यनेमाची तुमची जी पूजा आहे ती तुम्ही करा. ही झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं, तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना ओम नमो कुलदेवताय नमः या मंत्राचा आपण जप करू शकतो किंवा कुणी महालक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा जप करतात तो सुद्धा चालतो. तर हे झाल्यानंतर आता काहींकडे श्रीयंत्र जर नसेल तर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, हे जे कुंकू आहे, कुंकुमार्चन केलेलं कुंकू, हे फक्त आपल्याला आपल्या कपाळी लावण्यासाठी वापरण्यात आणायचं आहे. याने देवतांची पूजा करायची नाही, कोणत्याही घरातल्या देवाला नाही का या म्हणजे कुंकू लावायचं नाही, कुणाला बाहेरच्या व्यक्तीला सुद्धा हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू द्यायचं नाही. कारण सेवा आपण करायची आणि मेवा दुसऱ्याला द्यायचा असं करायचं नाही. कुंकुमार्चन केल्यानंतर त्यामध्ये आपल्या देवतेची एक शक्ती येत असते, एक दिव्यत्व येत असतं आणि ते दिव्यत्व त्या कुंकवामध्ये उतरत असतं. ती शक्ती फक्त त्या शक्तीचा वापर आपल्यासाठीच करायचा आहे. म्हणजेच काय, घरातल्या सुवासिनी बायकांनी ते कुंकू दररोज आपल्या भाळी लावायचं आहे, भाळी म्हणजेच कपाळी लावायचं आहे. तर ही झाली कुंकुमार्चनाची सेवा. यानंतर कुलदेवताची सेवा करण्यासाठी आपल्याकडे आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ सुद्धा या दिवशी करू शकतो. यानंतर विष्णू सहस्रनाम हा सुद्धा पाठ आपण करत असतो. गीतेचा 15वा अध्याय असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 वेळेस आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करावायचं आहे.
ज्यांना शक्य नाही त्यांनी एक वेळा म्हणजेच काय तर जेव्हा संध्याकाळी गुरुपुष्यामृत योग आहे म्हणजेच आपल्याला संध्याकाळीच आपल्याला ही सेवा करायची आहे. कोणती? व्यंकटेश स्तोत्राची. जर 21 वेळेस झालं तुमच्याकडून तर 21 वेळेस त्याचं पठण करा किंवा 11 वेळेस करू शकता. ही सेवा झाल्यानंतर महालक्ष्मी अष्टक आपल्याला 16 वेळेस म्हणायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र असेल, कुबेर गायत्री मंत्र असेल, हा सुद्धा आपल्याला 16 किंवा 24 वेळा हे मंत्र म्हणायचे आहेत. तुम्ही म्हणाल आमच्याकडे जर इतका वेळच नाही तर आम्ही ही सेवा करायची कधी, तर तुम्ही एक वेळ सुद्धा ही सेवा करू शकता. म्हणजे विष्णू गायत्री मंत्र एकदा म्हणायचा, महालक्ष्मीचा मंत्र सुद्धा एकदा म्हटला तरी चालेल, कुबेर मंत्र जो आहे तो सुद्धा एकदा किंवा कमीत कमी 5 वेळा म्हणायला हवं. तर ही सेवा झाल्यानंतर, आता ही सगळी सेवा झाल्यानंतर तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल, स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्यावर तुम्ही अभिषेक करू शकता. श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून अभिषेक करू शकता. आता जे दत्त भक्त असतील त्यांच्याकडे दत्ताचीच मूर्ती असेल तर त्यांनी सुद्धा ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करून आपल्याकडे जी मूर्ती आहे गुरुदेव दत्तांची, पितळाची किंवा कसलीही असेल, कोणत्याही धातूची असेल, तर त्यावर सुद्धा या दिवशी आपल्याला अभिषेक करावायचा आहे. अतिशय सुंदर आणि पवित्र दिवस असल्यामुळे जितक्या सेवा आपल्याकडून होणार आहेत तितक्या सेवा आपण या दिवशी करावायच्या आहेत. यानंतर ही सेवा झाल्यानंतर आपला जो देव आहे देव्हाऱ्यामध्ये पुसून वगैरे ठेवायचा. यानंतर आता आपण सगळी सेवा केलेली आहे तर दिवा लावलेलाच असतो, दिवा ओवाळायचा आहे. तुम्ही आरती सुद्धा करू शकता. आणि आता ही सगळी सेवा झाली, फक्त आपल्याला प्रसाद नैवेद्य दाखवायचा बाकी आहे. हा नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर ही सेवा ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी नक्कीच केली पाहिजे.